एक रेकमेंड करायचं आहे आपण एन्व्हायरमेंटल ऍक्ट नाईन्टीन एटी सिक्स अनुसार जे नॉईज पोल्युशन रूल्स टू थाउजंडमध्ये बनवलेले था। आहेत त्यामध्ये आपण बघू तर डेसिबल लेवल्स जे आहे सेवन्ट फाय सेवन्टी फॉर इंडस्ट्रियल डे अँड नाईट टाईम आणि जे काय सायलेंट झोन फिफ्टी टू फॉर्टी तक तर या आपल्याला ले डेसिबल लेवल्सला ले रिवाइज करण्याची गरज आहे मला माहीत आहे सेंट्रल इशू आहे आपण त्यावर चेंज करू शकत नाही आपण ते रिवाइज करू शकत नाही पण कदाचित महाराष्ट्रामध्ये हे आता इशू चालू आहे तो महाराष्ट्रामध्ये एक सर्व करून ते आपण सेंट्रलला पाठवलंय पार्लिमेंटला रेकमेंडेशन पाठवले तर ते एक नवीन काही आपल्याला डेसिबल लेवल ले ठरू ले करण्याचे गरज आहे कारण हे नाईन्टीन एटी सिक्स एन्व्हायरमेंट ऍक्टच्या आहे कारण आता सभागृहाचा जर आपल्या डेसिबल लेवल आपण इथे बसून मेजर केलं तर सिक्स्टी वरतीच आहे सन्मान्य ताईंनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे तो खरा आहे याचं कारण आपण जर डेसिबल लेवलचा विचार केला तर जी एम्बियंट नॉईज लेवल आहे तीच आपल्याकडे खूप जास्त आहे त्यामुळे अनेक वेळा तर जी एम्बियंट व्हॉईस लेवल आहे ही जे आपली डेसिबल लेवल आहे त्याच्या पार जाते आणि म्हणून याच्यामध्ये काही ना काही बदल करण्याची आवश्यकता आहे मान्य अध्यक्ष महोदय हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून निश्चितपणे या संदर्भात आपले डेसिबल लेवल्स या एम्बियंट नॉईज लेवल जे आहेत त्याचा विचार करून कशा प्रकारे रिवाइज करता येतील याचं ये एक रिकमेंडेशन महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारकडे पाठवे